नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अजिंक्य खराटे, माझा शेतकरी मित्र या युट्यूब चॅनलला आपलं स्वागत करतोय. आज आपण आलेलो आहे पिंपळगाव रेणुकाई मिरची मार्केटमध्ये. इथल्या व्यापाऱ्यांसोबत आपण चर्चा करणार आहोत आणि त्यांच्याकडून आजचे मिरचीचे बाजारभाव जाणून घेणार आहोत. चला तर व्यापाऱ्यांसोबत चर्चा करूया, पण त्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलवर आपल्याला सर्व शेतमालाचे ताजे बाजारभाव तसेच पिंपळगाव मिरची मार्केटमधील रोजचे मिरचीचे बाजारभाव आपल्याला बघायला मिळतात. चला व्यापाऱ्यांसोबत चर्चा करूयात आणि त्यांच्याकडून आजचे मिरचीचे बाजारभाव जाणून घेऊया. नमस्कार शेठ.
नमस्कार.
तुमचा परिचय?
माझं नाव मोहम्मद आरिफ.
बरं, आपल्या काट्याचं नाव?
ताज सब्जी भंडार.
हा, काय काय घेता तुम्ही इथे?
आम्ही शिमला, पिकाडो, ज्वेलरी, पोपटवाल, G4 सगळा माल घेतोय.
सगळा माल.
गोबी वगैरे.
वगैरे.
हा, सगळं.
तर कसं आहे आजचं मार्केट?
असं मार्केट जरा बरं आहे.
बरं आहे का?
हा.
काय रेंज आहे आज मिरचीची?
आज मिरची 30 रुपये, 32 रुपये.
G4?
G4.
ठीक आहे. खाली दोन नंबर माल किती पर्यंत, मीडियम?
मीडियम चालू 28 रुपये लोक.
28 रुपये. ठीक आहे. आणि आरमार वगैरे?
आरमार ते 25 रुपये, 25, 26 रुपये.
बाकीच्या व्हरायटीज कसं कसं आहे?
ज्वेलरी ते आज 18 रुपये, 15 रुपये. बलराम 15 रुपये, 10 रुपये. पर शिमला शिमला तर राहिली नाही जात मार्केटमध्ये.
बरं, आणि वाल, गवार, गोबी याचं कसं कसं आहे? याचे आपल्या भागातून बरीचशी हे डिमांड आहे.
आज आम्ही ना गोबी घेतली 18 रुपये, 15 रुपये लोक और आपली ज्वेलरी घेतली 18 रुपये.
हा, नाही, गोबी आणि वाल आणि गवार.
गवार 20 रुपये घेऊन आले और पोपटवाला आम्ही ना 32 रुपये लोक घेतला.
पोपटवाला.
30, 32 रुपये आणि वाल, साधा वाल 10 रुपये लोक.
साधा वाल आणि गोबी?
गोबी 18 ते 20 रुपये लोक.
गोबी कोणती घेता, पत्ता गोबी घेता, फुलगोबी.
नाही, फुलगोबी घेता. हो.
18-20 रुपये.
18 ते 15 रुपये लोक, मतलब माल.
18 ते 15, माल पाहून. बरं, काय वाटतं काही पुढच्या दिवसातला जी फोरचा अंदाज?
जीपोरचा असंच राहणार बाजार का, आपल्या तिकडं भागात माल चालू झाला ना, नागपूर, खरगोन तिकडं माल चालू आहे.
असं आहे का?
हा.
आता आपला माल कुठे कुठे एक्सपोर्ट होतो?
आपला बांगलादेश और सौदी अरेबिया और आपले तिकडं लय लय दूर दूर माल जातो.
तुमचा माल इथपर्यंत जातो का?
आमचा का कोलकाता लोक जात आहे, कोलकाता, बांगलादेश लोक.
किती खर्च आहे तुम्हाला सरासरी इथून आता?
खर्च ते आम्ही पार्टीला माल देतो, पण पार्टीला माल देतो, डायरेक्ट माल.
हा, पार्टीला माल देता ना, पण मग म्हणजे सरासरी काय इथून किती खर्च येतो, किती माल जातो असं पण आहे.
खर्च लय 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 लागतो त्याला.
10-5 रुपये खर्च आहे.
हा, 7-8 रुपये लोक.
7-8 रुपये किलो मागे तुम्हाला.
किलो माल.
आणि तिकडे याच्यानंतर तुम्हाला?
ते तिथे एक्सपोर्ट लोक आला, अलग खर्च आला, 15 रुपये लोक खर्च येत मग पुरा सारा बॉर्डर लोक.
हा. ठीक. शेतकऱ्यांची प्रतिक्रिया कशी आहे?
शेतकरी पण चांगली आहे.
चांगली आहे का?
चांगली.
हे जे आमच्या म्हणजे आमच्या भागात नाही का बरेचसे वालाचे, गवाराचे आणि गोबीचे लोक आहे. जेवढे मिरचीचे तेवढा वाल आमच्या भागात निघतो बा. तर वालाचं कशामुळे डाऊन आहे?
वाल का तिकडं लोकल वाल चालू आहे ना.
लोकल वाल?
हा, आणि पाणी म्हणजे पाणी पाणी चालू होता. ते म्हणजे माल लय खरीब खराब झाले, तर मंडीमध्ये खराब माल गेले तर भाव पडले मालाचे.
असं आहे का?
हा.
बरं, ठीक आहे, धन्यवाद. तर मित्रांनो, अशा आजचे मिरचीचे बाजारभाव नाही ते चालू आहे. मित्रांनो, अशा आजचे मिरचीचे बाजारभाव. आता आपण समोरच्या शेतकरी यांच्यासोबत चर्चा करूया. नमस्कार शेठ.
नमस्कार.
काय नाव तुमचं?
शोएब खान.
काय भाव मिरची येते आता?
30 रुपये घेतली, 30 रुपये.
चालू आहे ते. काय बघितली?
30 रुपये, 30.
माल कसा आहे?
माल सुपर आहे.
असं आहे का? ठीक आहे. शेतकरी कुठे आहे यांची?
शेतकरी आहे.
या काका.
खाली.
अरे एक मिनिट, ये भाऊ इकडे. काय भाव त्याला माल?
30 रुपये दिलाय.
असं आहे का? समाधानकारक दर आहे का तुला?
हो.
काय नाव तुमचं?
विष्णू माणिकराव काळे, कुट्टा.
कुठ्याचे आहे का? हो. किती मिरची आहे आपली?
आपण अर्धा एकर पेरली.
हा का? किती तोडा आहे?
पाचवा तोडा.
पाचवा तोडा आहे का? समाधानकारक दर आहे तुम्हाला? या भावामध्ये परवडते?
परवडते.
पहिले काय काय दर भेटला बरं तुम्हाला सरासरी?
मला 70 पासून भाव भेटलाय. तर आता 30 रुपयाला घालू, म्हणजे माझा खर्च ते निघून गेला, मग मी समाधानी आहे, म्हणजे नफा आहे.
नफा येते. हो. ठीक आहे, धन्यवाद. तर मित्रांनो, अशा आजची मिरचीचे बाजारभाव व असा आपला आजचा व्हिडिओ. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.